प्रिया आठ किमी उत्तरेकडे सायकल चालवते. त्यासाठी आपल्याला दिशा माहिती असणं गरजेचे आहे. उत्तर, दक्षिण, पूर्व आणि पश्चिम. उत्तरेकडे सायकल चालवते. किती किलोमीटर? आठ किलोमीटर. या ठिकाणी प्रिया आहे, उत्तरेकडे गेली ती आठ किलोमीटर. नंतर पूर्वेकडे वळाली, या ठिकाणी पूर्वेकडे वळाली तीन किलोमीटर. नंतर दक्षिणेकडे वळते, दक्षिणेकडे वळते आठ किलोमीटर. या ठिकाणी दक्षिणेकडे आले आठ किलोमीटर. तिच्या उजवीकडे वळते आणि सहा किलोमीटर सायकल चालवते. उजवीकडे वळते आणि सहा किलोमीटर सायकल चालवते, म्हणजे इथपर्यंत झालं हे सहा किलोमीटर. ठीक आहे. तिच्या सुरुवातीच्या स्थितीच्या संदर्भात ती आता कुठं आहे? सुरुवात कुठून झाली तिची? इथून झाली होती सुरुवात, बरोबर आहे. शेवट कुठं आहे? इथं आहे. मग सुरुवातीच्या स्थितीच्या संदर्भात ती आता आहे पश्चिमेकडे, पश्चिम दिशेकडे, बरोबर आहे, पश्चिम दिशेकडे. आणि किती अंतर बघा, हे आठ आणि आठ हा आयत आहे, समोरासमोरची बाजू तीन असते, ही सहा गेलेलं आहे म्हणजे हे तीन आहे. पश्चिम दिशेकडे किती किलोमीटर आहे? तीन किलोमीटर आहे. किती किलोमीटर आहे पश्चिम दिशेकडे? तीन किलोमीटर. आता या प्रश्नाला आपण लॉजिकली सॉल्व करायचं आहे. बघा किती साधा आणि सोपा प्रश्न आहे, लक्षात ठेवा. ठीक. प्रिया आठ किमी उत्तरेकडे सायकल चालवते. सगळ्यात मोठं आठ किलोमीटर, आठ किलोमीटर उत्तरेकडे, उत्तर दिशा आठ किलोमीटर. नंतर पूर्वेकडे वळते तीन किलोमीटर, नंतर पूर्वेकडे वळते तीन किलोमीटर, नंतर दक्षिणेकडे वळते आठ किलोमीटर, दक्षिणेकडे वळते आठ किलोमीटर, नंतर तिच्या उजवीकडे. बघा जेव्हा दक्षिणेकडे असते, दक्षिणेकडे आठ किलोमीटर सायकल चालवते, नंतर तिच्या उजवीकडे. बघा दक्षिणेकडे वळते आठ किलोमीटर सायकल चालवते, दक्षिण चालू असताना आठ जाते, उजवीकडे वळते म्हणजेच काय येणार, ती पश्चिम दिशेकडे येणार आणि पश्चिम दिशेकडे येणार म्हणजे सहा किलोमीटर सायकल चालवणार, हे सहा किलोमीटर पश्चिम दिशेकडे. तिच्या सुरुवातीच्या स्थितीच्या संदर्भात ती आता कुठे आहे? प्रश्न समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. नंतर आपण सराव केला, प्रॅक्टिस केली, भरपूर मोठा सराव केला की आपण ते तोंडी आणि लॉजिकली अतिशय देऊ शकतो संकल्पना समजल्यानंतर. इथपर्यंत आलं लक्षात? बघा आता उत्तर आणि दक्षिण विरुद्ध दिशा आहे, दोन्ही पण कशा आहे? सारखे आहे, दोन्ही पण काय होतील? कटतील. यात काही शंका आहे कुणाला? दोन्ही पण काय झाल्या? कटल्या, सारखं माप आहे, उत्तर दिशा आहे. पूर्व आणि पश्चिम बरोबर आहे, विरुद्ध दिशा आहे, मग यांची काय करायची? यांची वजाबाकी. मग कोणती मोठी आहे? पश्चिम. पश्चिम सहातून तीन गेले तीन, म्हणजे उत्तर किती आलं? पश्चिम पश्चिम तीन किलोमीटर, पश्चिम तीन किलोमीटर. बघा, हे आपलं नेहमीची पद्धत होती आपली, त्या नेहमीच्या पद्धतीने आपण सोडवलं. या ठिकाणी आपल्याला आयत माहिती असणं गरजेचं आहे. आपल्याला असे असं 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 डायग्राम काढावं लागते. इथं आपल्याला काहीच नाही. इथं आपल्याला लक्षात काय घ्यायचं की विरुद्ध दिशा त्यांची वजाबाकी झिरो, विरुद्ध दिशा त्यांची वजाबाकी, मोठ्या संख्ये मोठी संख्या तिची दिशा तिच्यासोबत, म्हणजे पश्चिम दिशेकडे तीन किलोमीटर उत्तर मिळालं. किती लॉजिकली आहे आणि सिस्टमॅटिक आहे. तर जास्तीत जास्त मुलांपर्यंत शेअर करा. सगळं गणित आणि बुद्धिमत्ता अतिशय झटक्यासारखं, चुटकीसारखं, शॉर्टकट आणि लॉजिकली शिकायला भेटेल ते फक्त आणि फक्त बुलढाण्यामधील राजमुद्रा बँकिंग करिअर या इन्स्टिट्यूटच्या यूट्यूब चॅनलवर आणि ॲपवर.